Welcome to mahaspardha. मित्र हो, लिपिक टंकलेखक आणि कर सहाय्यकची स्किल टेस्ट पार पडली. प्रत्येकाला आतुरता आहे की तो निकाल कसा लागेल, आपण त्या क्वालिफाईड लिस्टमध्ये असू का, आणि तदनंतरच्या ज्या प्रोसिजर आहेत त्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत. बरेच जण असं गृहीत धरून चाललेले आहेत की आपला स्कोर कमी आहे, आपण काटावरती पास झालेलो आहोत, किंवा जरी पाच दहा मार्काची लीड असली तरी प्रत्येकाच्या मनात एक शंका आहे की आपलं फर्स्ट लिस्टला नाही झालं तरी आपण Opting out नंतर तरी त्या लिस्टमध्ये येऊ. परंतु Opting out ही सगळ्यात मोठी किचकट गोष्ट ठरणार आहे. दोन हजार बावीसच्या जाहिरातीमध्ये बघितलं असेल की एकवीस मध्ये झालेली मुलं होती तीच रिपीट झालेली होती आणि मग त्यांना कन्व्हिन्स करणं असेल किंवा इतर ज्या पदावर झालेली सिलेक्शन झालेली मुलं होती मुली होत्या त्यांना कन्व्हिन्स करणं असेल, वेगवेगळ्या माध्यमातून, ग्रुपच्या माध्यमातून, माझ्या ओळखीचा, तुमच्या ओळखीचा, इतर त्या मित्राचा मित्र, कोण त्या लायब्ररीत असणारा मुलगा असेल, मुलगी असेल, यांच्यापर्यंत पोहोचणं असेल किंवा कोणाच्या गावातला असेल, ओळखीचा असेल तर तिथपर्यंत पोहोचणं आणि त्यांना Opting out करण्यासाठी कन्व्हिन्स करणं किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी, इमोशनल असेल, ब्लॅकमेल असेल, ह्या बऱ्याचशा गोष्टी कानावर आलेल्या असतील तुम्हाला, त्याच पुन्हा घडू नयेत म्हणून पुन्हा प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. परंतु बरेच जण जे गृहीत धरून चाललेले आहेत की Opting out मध्ये आपल्याला त्याला संधी मिळणार आहे, परंतु आपण काही उदाहरणाच्या माध्यमातून पाहणार आहोत की Opting out नंतर तुम्हाला खरंच फायदा होणार आहे का आणि ते कसं गणित असणार आहे आणि Opting out मुळे खरंच आपल्याला त्या लिस्टमध्ये संधी मिळणार आहे की याच्यापेक्षा वेगळं चित्र बघायला मिळणार आहे. कारण एकवीस आणि बावीस ची गोष्ट वेगळी होती, परंतु आता ही दोन हजार तेवीस ची प्राधिकरण निवडायचं होतं आणि त्यातून आपल्याला पसंतीचं प्राधिकरण मिळणार आहे. त्यामुळं ह्या गोष्टी खूप किचकट ठरणार आहेत. तर Opting out कोण करणार आहे, तर ज्यांच्याकडे ऑलरेडी एखादी पोस्ट आहे, जर ते त्या पदावर समाधानी असतील तर ते एक Opting out करतील. दुसरी गोष्ट आहे की ज्यांना जवळपासचा सुद्धा जिल्हा मिळणार नाही, हवं ते प्राधिकरण मिळणार नाही, त्यांना माहित आहे की आपल्याला काही झालं तरी खूप लांबचा जिल्हा मिळेल किंवा एक वेगळं प्राधिकरण मिळेल आणि त्यात मला काम करण्याची इच्छा नाही, तर अशी उमेदवार जे आहेत तेच Opting out करणार आहेत. किंवा काही उमेदवारांना असं वाटतं की मला मुंबई प्राधिकरण मिळणार आहेत, मुंबईच्या परिसरातली जी प्राधिकरण आहेत ती मिळणार आहेत आणि मग माझी अजिबात इच्छा नाही की मुंबईला जाऊन नोकरी करण्याची किंवा गडचिरोली तिकडं गोंदिया भंडारा असेल किंवा अमरावती या ठिकाणी मला संधी मिळून सुद्धा मी नोकरी करणार नाही, अशी जी उमेदवार आहेत ती Opting out करणार आहेत. आणि ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र आहे जे तुमच्या आता या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात येईल की याचा ड्रॉबॅक्स पण असा आहे की काही उमेदवार हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत असणार आहेत. कारण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला ह्या गोष्टी पटत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या सजेशन सुद्धा असतील तर तुम्ही नक्की सांगा की कसं कॉम्प्लिकेशन्स बनणार आहेत आणि त्यावर काय करायला पाहिजे आणि ह्यामध्ये कोणत्या गोष्टी प्रामुख्यानं आयोगाकडून आपल्याला अपेक्षित आहेत का एकापेक्षा दोन Opting out लावणं गरजेचं पडू शकतं, ही गोष्ट तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की लक्षात येईल. तर लक्षात घ्या, एखादा व्यक्ती आहे जो की राहुल हा व्यक्ती आहे असं समजून चला आणि ह्या राहुल या व्यक्तीनं पहिला प्रेफरन्स दिलेला होता पुणे, आणि या पुण्यानंतर त्यानं दुसरा प्रेफरन्स दिलाय, समजून चला की सातारा दिलेला आहे, सातारा. त्यानंतर त्यानं सांगली असा प्रेफरन्स दिलेला आहे, त्यानंतर त्यानं सोलापूर असा दिलेला आहे आणि पाच नंबरला त्यानं कोल्हापूर असा प्रेफरन्स दिलेला आहे. तो उमेदवार मूळचा पुणे जिल्ह्यातला आहे असं गृहीत धरा आणि त्यानं सोयीस्कररित्या आपले विभाग निवडलेले आहेत आणि त्यानं पुरवठा शाखेचे हे प्रेफरन्स दिलेले आहेत की पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर असे प्रेफरन्स दिलेले आहेत. आणि हा राहुल सध्या मुंबई या ठिकाणी काम करतोय एका विभागामध्ये, किंवा तो एकदमच अशा अलिप्त ठिकाणी वेगळ्याच ठिकाणी काम करतोय की त्याला आता नोकरी करणं कठीण जात आहे, की त्याला नको वाटतंय तिकडे नोकरी करणं, घरापासून जवळ पाहिजे. त्याचे वेगळे रिझन्स असू शकतात की अजून लग्न बाकी आहे किंवा स्थळ एखादं प्रॉपर त्याच विभागात नोकरी करणाऱ्या मुलासाठी आहे, मग आपण तर मुंबई किंवा जळगाव, तिकडे अमरावती, वर्धा या ठिकाणी काम करतोय. तर ह्या खूप गोष्टी आहेत किंवा इतर घरातले काही प्रॉब्लेम्स असतील, अशा गोष्टी विचारात घेऊन आपण हा मुंबई इथं नोकरी करतोय असं गृहीत धरलंय आपण. आता प्रत्येकाची अशी टेंडन्सी आहे की जे उमेदवार त्या Opting out ह्या गोष्टीकडे लक्ष लावून राहिलेले आहेत त्या उमेदवारांना असं अपेक्षित आहे की हा ऑलरेडी मुंबई या ठिकाणी काम करतोय तर Opting out मध्ये राहुलनं एक्झिट करावं. त्या उमेदवारांची अशी मागणी आहे, त्यांची अशी आशा आहे की त्या उमेदवारानं Opting out करावं, जेणेकरून इथं कोण असेल त्या राहुल नंतर एखादा कोण असेल उमेश, त्याला ही संधी मिळायला हवी, असं प्रत्येक उमेशला किंवा इतर उमेदवारांना वाटत असेल. तर आता अशी कंडिशन होणार आहे की पुणे पहिली ज्यावेळेस तुमची स्किल टेस्ट क्वालिफाईड लिस्ट लागणार आहे, त्यानंतर तुमची जनरल मेरिट लिस्ट लागणार आहे आणि त्यानंतर जनरल मेरिट लिस्ट नंतर तुमचे पसंतीक्रम द्यायचे आहेत. पसंतीक्रम झाल्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम देऊन झाले की एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्या मेरिट लिस्ट मध्ये तुमची सिलेक्शन हे प्राधिकारी निहाय असेल. आता त्यानंतर तुम्हाला Opting out ची संधी असेल, Opting out ची संधी असेल, Opting out ची संधी आहे. त्यामध्ये हा उमेश विचार करेल की त्या राहुलला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये सांगली मिळाले किंवा सातारा मिळाले. मग ह्या उमेशचं असं धोरण असेल की हा उमेश राहुल कुठेतरी इतर ठिकाणी नोकरी करतोय, हे त्याला परिचयाचा असेल, माहितीतला असेल, कोण मित्राचा भाऊ असेल, मित्र असेल, कोण असू शकतं. तर ह्या उमेशची भावना असेल की राहुलला Opting out करावं. परंतु ह्या राहुलची अशी भावना आहे की आता मला सांगली मिळालेलं आहे तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये मला सांगली मिळाले, Opting out नंतर काही उमेदवार जे की साताऱ्याचे असतील, पुण्याचे असतील, ते सुद्धा Opting out करतील आणि माझं जे सातारा एका मार्काने हुकलं होतं किंवा पुणे दोन मार्कानं मी हुकलो होतो तिथून, म्हणजे आउट झालो होतो, त्यामुळे मला सांगली मिळालं होतं. त्यावेळेस हा राहुल विचार असा करणार आहे की ह्या पुण्यातल्या कोणीतरी Opting out केलं, जो की Opting out करणारा जो की एस टी असेल, पी एस आय असेल किंवा इकडं कोणी एक्साइज असेल तो, किंवा राज्यसेवेत याला पोस्ट मिळालेली आहे, नगर परिषदेमध्ये तो गट ब क झालाय किंवा कालवा निरीक्षक आहे किंवा इतर पदावर तो टॅक्स असिस्टंट झाला इथला उमेदवार ऑलरेडीच, पण तरी सुद्धा त्यानं क्लर्कसाठी दिलेलं होतं यंदा, कारण त्याला मुंबईमध्ये नको वाटतंय टॅक्स असिस्टंट. आणि जर सोयीस्कररित्या मला पुणे जिल्हा मिळाला तरच मी जाणार होतो क्लर्कला, तरी त्याला टॅक्स क्लर्क सातारा मिळाले. आणि अशी आशा आहे की नेक्स्ट टाइम त्याला त्याच्या कास्टचा कोणीच Opting out नाही केलं तर पुणे मिळणार नव्हता. म्हणून ह्या उमेदवारांच्या जागेवर हा सांगली या ठिकाणी मिळालेला राहुल हा सातारा, पुणे या ठिकाणी संधी मिळेल याची आतुरतेने वाट बघत राहील. का तर प्रोव्हिजनल लिस्टमध्ये त्याला माहित आहे माझं एक आणि दोन मार्काने सिलेक्शन हुकलेलं आहे ह्या दोन विभागामध्ये. त्यामुळं इतर उमेदवार जे की S T I, P S I इतर पदावर असलेले उमेदवार हे सातारा आणि पुणे या ठिकाणचे ते Opting out करतील. ह्यासाठी सुद्धा हा राहुल डोळे लावून बसलाय, जो की फक्त उमेशच बसला नाही की ह्या राहुलने Opting out करावं, तर ही प्रत्येक ठिकाणी अशी कंडिशन होणार आहे. त्यामुळे जे पोस्ट होल्डर आहेत ते सुद्धा स्वतःच चॉईस मिळेपर्यंत ती Opting out करणार नाहीत, अशी कंडिशन होऊ शकते. आणि ती तुम्हाला निदर्शनास येईल ज्यावेळेस Opting आउटची वेळ संपेल, सगळे Opting out करतील, जे काय करतील ते करतील, आणि त्यानंतर ज्यावेळेस एक फायनल मेरिट लिस्ट लागेल, फायनल मेरिट लिस्ट लागेल त्यामध्ये ते उमेदवार तुम्हाला रिपीटेड झालेले दिसतील, जे की ऑलरेडी कुठेतरी सेवेत होते तरी देखील. आता ह्या मुंबईत येथं काम करणाऱ्या राहुलला पुणे त्याचा प्रेफरन्स फायनल होता, परंतु तो सांगलीपासून साताऱ्यापर्यंत पोहोचलाय आणि त्यानं असं ठरवलं की साताऱ्याला जाऊन काय करायचंय, तो मला जर पाटण मिळाला, कराड मिळाला आणि मी पुण्यातलाच शिरूर जुन्नरचा आहे, तर त्याला काय वाटणार की मग शिरूर जुन्नरपेक्षा मला मुंबई चांगलं, पुण्यात आलो किंवा पुण्यापासून मला मुंबईसाठी येणं जाणं सोयीस्कर होऊ शकतं, ट्रेन आहे, या गोष्टी आहेत, डेक्कन क्वीन आहे, काय पण होऊ शकतं किंवा इतर मार्ग असतील त्याला. परंतु इकडं पाटण किंवा कराडच्या खोऱ्यात आल्यानंतर मला जुन्नर पासून पुणे क्रॉस करून सातारा क्रॉस करून पुढे जायचं आहे, ह्या गोष्टी अवघड होऊ शकतात. म्हणजे असं साताऱ्यात आल्यानंतर त्याला फिक्स कराड आणि पाटणच मिळालं असं नाही, परंतु जर मिळालंच तहसील कार्यालय तिकडलं पुरवठा शाखेचं, तर ह्या गोष्टी अवघड होऊ शकतात. त्यामुळं हा साताऱ्यात येऊन देखील हा जॉईन करणार नाही, कारण त्याला सातारा अवघड वाटणार आहे, त्यापेक्षा मुंबई राहिलेलं बरं. तर ह्या सगळ्या गोष्टींचा सर्वंकष अभ्यास करता तुमचे Opting आउटच्या वेळ आल्यानंतर हे लक्षात येईल की ह्या किती किचकट गोष्टी आहेत आणि इथं पोस्ट होल्ड करून ठेवली जाणार आहे, ज्या ज्यालाच आपण मी वारंवार म्हणलो की वेट अँड वॉचच्या भूमिकेत बरेच उमेदवार राहतील जोपर्यंत स्वतःचा चॉईसचा जिल्हा मिळत नाही, स्वतःच्या स्वतःच्या जवळचा जिल्हा मिळत नाही किंवा मला पाहिजे तो जिल्हा मिळत नाही. जर तशी Opting out मध्ये प्रोसिजर नुसारच असं होणार असेल तर तो उमेदवार नक्कीच वेट अँड वॉच करेल आणि आपलं स्वतःचं प्राधिकरण मिळवण्यासाठी प्रयत्न करेल. त्यामुळं Opting आउटचा रेशो हा खूप कमी राहणार आहे असं तरी मला वाटतंय. त्यामुळं जर अशी असं अशी गोष्ट घडली तर एकापेक्षा जास्त Opting out करण्याची संधी द्यावी म्हणून आयोगाकडे विनंत्या कराव्या लागतील, कारण तेच उमेदवार जर पुन्हा रिपिटेशन रिपीटेड दिसले आणि त्यांना जर जॉईन करायचंच नसेल खऱ्या अर्थानं तर त्यांना पुन्हा Opting out करायची संधी द्यायला पाहिजे असं आयोगाकडे विनंत्या कराव्या लागतील. बघू आता त्या बाकी गोष्टी आहेत, परंतु अशा गोष्टी होऊ नयेत. वेळोवेळी त्या त्या उमेदवारांना नोकरी करायचीच नसेल त्यांनी Opting out त्या त्याच वेळी केलं पाहिजे. ह्या गोष्टी आत्ताच निदर्शनास का आणून देतोय तर त्या पद्धतीनं उमेदवारांनी तशी आपली रणनीती बनवला बनवायला पाहिजे. ओळखी असतील, मित्रमंडळी असेल, कोण लिस्टमध्ये आहे ह्या चाचपणी करायला वेळ मिळावा. नंतर Opting out मध्ये खूप कालावधी कमी असतो, मग फोनावर फोन, मेसेज, तिथपर्यंत जाऊन पोचणं, एखाद्याच्या मित्राच्या मित्राला फोन करणं, मैत्रिणीला फोन करणं, कोण ओळखीच्या गावातला तिथपर्यंत उमेदवार पोहोचतात. मग त्यावेळेस खूप मग त्यामध्ये खूप असे वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही ऐकलं पण असेल की त्यासाठी पैसे मागणी असेल किंवा इतर खूप बार्गेनिंग गोष्टी होतात आणि ह्या चुकीच्या गोष्टी आहेत. अशा गोष्टी निदर्शनास आल्यानंतर आयोग किंवा इतर शासन असेल त्या कडक भूमिका घेऊ शकतात. त्यामुळं ह्या गोष्टी होण्यापेक्षा Opting आउटच्या जास्तीत जास्त संधी देणं खूप फायदेशीर होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ महत्वपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.